हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. अमरावती शहरात पंचवटी चौकात वाहतूक थांबवून चक्क भर रस्त्यामध्ये एका गाण्यावर व्हिडिओ कम रील्स बनवणाऱ्या महिला आणि पुरुषाविरुद्ध गाडगेनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पंचवटी चौकामध्ये यावेळी कार्यरत वाहतूक अंमलदार मंगला बोडके यांनी 9 एप्रिल रोजी सायंकाळी तक्रार नोंदवली. 5 एप्रिल रोजी दुपारी 2:30च्या सुमारास पंचवटी चौकामध्ये तो व्हिडिओ बनवण्यात आला. गाडगेनगर पोलिसांनी देविदास विष्णूजी इंगोले आणि एका महिलेविरुद्ध वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा नोंदवला. यापैकी देविदास इंगोले यांना ताब्यात घेऊन यांची चौकशी करण्यात आली. दोघांनाही समज देण्यात आली. देविदास इंगोले यांनी पंचवटी चौकामध्ये कार्यरत अंमलदार मंगला बोडके यांना इन्स्टासाठी व्हिडिओ काढण्याकरता परवानगी मागितली होती, मात्र त्यांनी ती नाकारली. दरम्यान आपण जेवण करण्यासाठी गेलो असता इंगोले आणि त्यांच्यासोबत महिलेने रस्त्यावर रहदारीस अडथळा केला. सार्वजनिक ठिकाणी गाणी लावून नृत्य करून वाहतुकीस अडथळा केल्याचे बोडके यांनी तक्रारीमध्ये म्हटले. देविदास इंगोले यांनी राजापेठ बस स्थानकासह शहरातील गजबजलेल्या रस्त्यावर रील्स केले आहे. अगदी उत्सव मेळाव्यामध्ये त्यांनी पदलालित्य हे दाखवले आहे. सोबतच उड्डाणपुलाखाली देखील याआधी त्यांनी सुनी जो तो तेरी पायल अशा गाण्यांवरती भर चौकामध्ये वाहतुकीला अडथळा निर्माण केलेला व्हिडिओ केला होता. मात्र ते व्हिडिओ काही पुरते मर्यादित राहिल्याने त्यांच्यावर टीका झाली नाही. मात्र 5 एप्रिलचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्यांना कारवाईस सामोरे जावे लागले. टीकेचा भडीमार आणि दाखल केलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने दोघांनाही माफी मागावी लागली आहे. India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.